चला नमस्कार, आज मी करणार आहे ढोकळा. मागच्या वेळेला जाम बिघडला होता ना माझा, तर आज माझ्याकडे जरा दही आहे, तर म्हणून मी करणार आहे ढोकळा. तुम्हाला दाखवणार आहे. चांगला झाला तर चांगला झाला, नाही तर बिघडला तर बिघडला. काय करणार, त्याला इलाज नाही. बिघडलेली पण वस्तू दाखवायला पाहिजे ना की कशी माझी बिघडतीये. तर चला, सपाट एक वाटी मी घेतलेला आहे डाळीचं पीठ. थोडाच करणार आहे आज, कारण मला माझा कॉन्फिडन्स नाही आहे, मी काही कधी केलेलं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये एक वाटी घालणार आहे रवा, सेम, कळलं? एवढा सेम झाला तर झाला, नाही तर नाही, इलाज नाही, जो होगा सो होगा, देखा जाएगा. आता त्याच्यामध्ये एक वाटी दही, एक वाटी दही घातलं. हां, त्याच्यात सुरुवातीला एक वाटी पाणी घालूया आणि असं हलवून घेऊया. एकच वाटी पाणी घातलेलं आहे, अजून एक वाटी लागेल असं वाटतंय, बघूया. दोन वाट्या पाणी, कारण दोन वाट्या आहे ना रवी रवा आणि हे म्हणून, तर दोन वाट्या मी पाणी घातलेलं आहे, जास्त नको. बास, छान झालं. आता फुगेल ना, फुगल्यावर बघूया आपण काय होतंय ते. तोवर इतर तयारी करू. आता याच्यात घालणार आहे मी रंग येण्यासाठी हळद आणि चवीसाठी थोडा हिंग. मला वाटतं बाकीचं काय घालायला नको, मीठ घालायला लागेल. मीठ घालूया आधी, हे फुगू दे मग मीठ घालूया. आधी असं आता फिरवून घेऊया. मस्त फुगायला लागलेलं आहेच ते, एकदम प्लफी व्हायला लागलंय, प्लफी. आणि मला असं वाटतंय की काय मला ते मिक्सरमधनं वगैरे काढायची गरज नाही. आता मीठ घालूया. आता थोडंसं पांढरं मीठ घालणार आहे मी आज. मी ठरवले की आता थोडंसं पांढरं मीठ पण खायला लागायचं. नेहमी सेंदेलोण सेंदोलोण म्हटलं की नाही की आयोडीन कमी पडतं. आयोडाईज मीठ पण जायला पाहिजे. मीठ मी घातलेलं आहे याच्यामध्ये, हळद घातलेली आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. साखर तर पाहिजेच, जी आपण नेहमी विसरतो, साखर घातलेली आहे. आता आपण करूया फोडणी, सिंपल फोडणी करूया एकदा.
जरा जास्तच मोहरी घालायची, कारण ती मोहरी दिसावी लागते ना डिझाईनसारखी, म्हणून जास्त मोहरी घातली. आणि त्यामध्ये आता आपण बंद केलं. आता आपण घालू हळद. हळदही जास्त रंग यायला पाहिजे. हिंग, बस. आणि आता मिरच्या टाकायच्या. मिरचीला ना हा असा आडवा काप मारायचा. मी आज पहिल्यांदाच काप मारायला लागली आहे, मी कधी मारला नाही आहे. बघूया, म्हणजे मिरची उडत नाही म्हणे. हे बघा, असा हा काप मारलेला आहे. तर आता मिरची टाकूया, बघूया उडते का नाही उडत. <laughs> अय्या, नाही उडली. Thank you thank you thank you. कोणी मला ही टीप दिली त्यांच्यासाठी thank you. मिरची उडली नाही. मस्त मस्त. आता इकडे ठेवूया पाणी. कढई घेतलेली आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे, पाणी पण ठेवलेलं आहे. ओके, आता हे उकळू दे खळा खळा खळा. हे माझं डिझाईनचं भांडं आहे, म्हणजे फुटलेलं भांडं आहे. पूर्वी होतं हे छान, मी ह्याच्यातच कायम ढोकळा करायची, मग शोधून काढलं हे भांडं. तर आता ह्याला आपण खाली तेल लावूया. डिझाईनचं भांडं म्हणायचं बरं का याला. बघू आता, मागच्या वेळेला माझा ढोकळा बिघडला होता भांडं दुसरं घेतल्यामुळे. आज भांडं तेच घेतलंय, बघूया माझा ढोकळा कसा होतोय. आता हे व्यवस्थित हाताने लावून घेणार. माझ्याकडे ब्रश फिश काही नाही. फोडणी झालेली आहे, इकडं हे उकळी यायला लागलेली आहे. आता मस्त बरोबर माप झालेलं आहे. एक वाटी रवा, एक वाटी दही, एक वाटी काय डाळीचं पीठ आणि दोन वाट्या पाणी, असं ते सगळं प्रकरण केलेलं आहे. आणि हलवलेलं आहे, मीठ साखर घातलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं घालूया, बस. उगाच हो म्हणून घालायचं नाही काय. आता हलवायचं, बघूया, मलाही काय माहीत नाही कसं होतंय. अरे वा, लगेचच फुगे यायला लागले की हो. इकडे मी तेल लावून घेतलेलं आहे. हां, इकडं पण वर बुडबुडे यायला लागलेले आहेत. चांगलंच होऊ दे हे. तर आता हे बघा, अरे वा, छानच बुडबुडे हे आले. हां, फुगे आले. एकाच हात ह्या साईडनं करायचं असं, आणि याच्यात ओतून घ्यायचं लगेच. यात मी व्यवस्थित ओतून घेतलेला आहे. बघा बरं, हे असं आहे वरती, इकडे इकडे पण हे पाणी उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे आपण असं ठेवूया आणि याच्यावरती आता आपण झाकण घालूया. गणपती बाप्पा मोरया, अन्नपूर्णा माता की जय. आता हे असं घालूया आणि मग त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा.
मी ठेवलेलं आहे, बघूया आता दहा मिनटं ठेवू, दहा मिनटं ठेवायचं हे असं मला सांगितलेलं आहे वहिनींनी. बघा एवढे झालेले आहेत. आता हा आकडा आठचा दहा वर जाऊन वर दोन मिनटं झाली की मग आपण हे बंद करायचं. आठच्या दहाच्या वर दोन मिनटं. चला आता ही कोथिंबीर मी चिरून ठेवलेली आहे. इथे आपलं उपडं घालण्यासाठी ताटही घेतलेलं आहे आणि सात मिनटं बाकी आहेत, तर मग आपण थोडा वेळ गप्पा मारूया. आज तुम्हाला एक गप्पा मारता मारता मला मज्जा सांगायची आहे, तुम्हाला मज्जा शेअर करायची आहे. नळावरची भांडणं काय असतात हे मी आज अनुभवलं, कारण आज मी नळावर भांडण केलं. मी भांडण बिंडण शक्यतो करत नाही बरं का, मला आवाज चढवायला आवडत नाही, कारण की आवाज चढवला की माझं डोकं चढतो आणि कुठं तर मेले बिले तर काय करा, किंवा आणखीन तिसरं काय झालं तर काय करा, आम्ही बीपीवाली माणसं. पण <clears throat> एक तुम्हाला सांगते, माणसाने किती ऐकून घ्यायचं, किती ऐकून घ्यायचं आणि किती लोकांच्या टाचेखाली राहायचं, याला पण ते अर्थ आहे ना. तर आज नळावरचंच भांड मी भांडण मी आज केलं आणि नळावरच केलं, पाण्यावरून भांडण. तुम्हाला माहिती आहे पाण्याची अडचण सगळ्यांच्याकडे असते. प्रत्येकाला वाटतं आपण दोन दोन तीन तीन कनेक्शन घ्यावीत, इकडचं तिकडचं तिकडचं, आणि कुठूनही पाणीच पाणी पाणीच पाणी पाणीच पाणीमध्ये असतात. तरी त्या बाईला मी नेहमी हाक मारून पाणी देत असते. वाहत असलं तरी मी तिला घे बाई पाणी म्हणून सांगत असते, तुझ्या तिथलं पाणी वाहते, कारण मला एवढं पाणी लागत नाही. तरी आज तिनं परस्पर मला न सांगता, म्हणजे माझं मी ते पैसे घालून कनेक्शन घेतले, कारण मला खूप पायपा लावायला लागतात आणि खाली वाकलं की आता माझ्या नाकातनं रक्त येतं, मला खाली वाकता येत नाही आजकाल. तर म्हणून मी काय केलं, पायपा टाकून घेतल्या माझ्या घरापर्यंत <clears throat> मी खर्च करून. आणि आणखीन एक जण आहेत की खरंच त्यांना पण पाण्याची गरज असते, कधीही ते कुणाच्या अध्यात मध्यात नसतात. म्हटलं तुम्हाला पण पाणी घ्या, म्हणून त्यांनाही कनेक्शन काढून दिलं. थोडंसं त्यांनी पण कॉन्ट्रीब्युशन केलं, मी मेन कॉन्ट्रीब्युशन केलं. मी जिथून पाणी घेतलं तिथली लोकं सगळी माझ्याशी भांडायला, तुम्ही पाणी घेतलंच का आमच्या इथलं, तुम्ही नेहमी पायपा टाकून घेता, आम्ही कधी बोललो का, पण आज तुम्ही घेतलं का? बापरे, इतकं भांडण झालं. मी म्हटलं ठीक आहे, ओके, मी काही घेत नाही, तुमच्या नळाच्या कनेक्शनला मी कनेक्शन लावत नाही, मी वेगळं माझ्या इथं काढून घेते आणि ज्या वेळेला लागेल तेवढंच मी पाणी वापरीन. मी काय असं कायम नाही, तर हल्ली सगळीकडे कसं असतंय, एकदा तो खटका दाबला की पाणी सगळ्यांच्याकडे वाहत चाललेलं असते गटरीत, आणि म्हणून ते पाणी सगळीकडे असू नये, हे बरोबरच आहे. तर मग मी काय केलं, तुम्हाला गंमत सांगते. त्यांचं सगळं भांडण झालं, मग त्यांची फोनाफोनी झाली, सगळं झालं, वरपर्यंत ते गेलं, अगदी पार नगरपालिकेत गेलं, काय काय उद्योग सगळे.
मग नंतर <laughs> मग तिथून ते शेवट काय झालं, हे एवढं एक भांडण मी कसं बसं थांबवलं. तोपर्यंत आज समोरच्या बाईनं एवढं मी कष्टाने घेतलेलं पाणी तिनं येऊन स्वतःचं स्वतः तिथं पाईप लावली स्वतःची. मी म्हटलं ऑलरेडी तुझ्या तिथं पाईप ऑलरेडी एक बोर आहे, माझ्या बोरच्या इथं पाण्याला का आलीस तू? तर मग असं म्हटल्यावरती म्हणली नाही मला पाणी पाहिजे, मला पाणी पाहिजे. नेहमी अतिशय नम्रतेने आणि प्रेमाने बोलणारी बाई मला पाहिजे मला पाहिजे म्हणून जोरात ओरडली. ती असं ओरडल्यावर माझा काय इगो ऐकणार आहे? आम्ही साठी बुद्धी नाटीवाली माणसं, आता मला नाही आवडलं ते. म्हटलं आम्ही ह्यांना अगदी सुना आणि मुलींसारखं ठेवतो प्रेमाने, आणि ह्यांनी उलटं वागावं आमच्याशी, उलटं बोलावं. मग मी म्हटलं की नाही, म्हटलं तुम्ही लावू नका, लावू नका म्हटल्यावर आला लळा. हे भांडण कुठल्या कुठं फोना फोनी याऊ त्यूं करून गेलं नगरसेवकापर्यंत. नगरसेवक म्हटले वहिनी असं का करायला लागलाय तुम्ही, आशा नाही आहे द्या. मी म्हटलं माझा इगो दिखावला गेलेला आहे, तिने प्रेमाने मागितलं असतं वहिनी मला आजच्या दिवसापुरती पाईप द्या किंवा पाणी द्या, मी नक्की दिलं असतं. तिनं असा हक्क दाखवायचा नाही आणि अरेरावी करायची नाही. नाहीतर म्हटलं कोण इतके वर्ष म्हटलं प्रेमाने राहिलं तर प्रेमाने प्रश्न सुटतात, पण अशी अरेरावी नाही करायची आणि आमच्या वयाबरोबर नाही करायची. आम्हाला काहीतरी रिस्पेक्ट आहे, आम्हाला काहीतरी वय आहे आणि आम्ही तुम्हाला कायम मदतीचा हात देत असतो. असं म्हणून मी नगरसेवकांना म्हटलं ओके ओके देऊया देऊया म्हटलं, पाणी देऊया, काहीच प्रॉब्लेम नाही म्हटलं. पण म्हटलं जिथून मेन पाणी आणायचं आहे तिथनं त्यांचं त्यांनी लावावं, तिथं त्यांनी भांडावं जाऊन, असं मी त्यांना सांगितलं. बरं काय, माझ्या इथं मात्र माझं पाणी झाल्याशिवाय मी कोणाला पाणी देणार नाही, पहिलं माझीच पाईप लागेल. असं करून आज मी चक्को भांडले नळावरती. खूप वर्षांनी भांडले, नाहीच म्हणजे कधी भांडलेच नव्हते, पण मी ठरवलं की नाही नाही नाही, लोक काय म्हणतात ते सगळं डोक्यावर घेतात आपल्याला आणि गृहीत धरतात सगळ्या ठिकाणी. ते मला नाही आवडलं गृहीत धरलेलं, की नाही आजी काहीच बोलणार नाही किंवा वहिनी काहीच बोलणार नाहीत, मॅडम काहीच बोलणार नाहीत, हे जे सगळ्यांना वाटतं, मला असं वाटलं की नाही नाही हे नाही चालतं चालणार. मदतीला कोणी येतं का अडीअडचणीला? कोणीही येत नाही. म्हटलं आज म्हटलं आवाज उठवायचाच, असं करून मग मी तो मी आवाज उठवला आणि जरा आवाज जोरातच केला बरं का, <clears throat> त्यामुळे माझा आज आवाज बसलाय पण. तर मग म्हटलं आता हे सगळं झालेलं आहे, चमचमीत खायची इच्छा झाली म्हणून आता ढोकळा केलाय बरं का. आणि हे भांडण वाढलं तर मी ठरवले भांडायचं. प्रेमाने बोलला तर सगळेजण एकमेकाला मदत करतात, पण अरेरावी नाही करायची आणि हक्क नाही दाखवायचा.
आम्ही तुमच्याकडनं काही घेत नाही. आणि वर म्हणायचं म्हणजे वाटेल ते बोलून कोण घेणार हो, ह्या वयात तर कोणीच घेणार नाही. तर त्यामुळे अशी मी आज नळावरची भांडणं केली. आणि मी तुम्हाला एवढं मुद्दाम सांगतेय की आपण ना खूप जेव्हा शांत स्वभावाचे असतो, सगळेजण आपल्याला चांगलं चांगलं म्हणत असतात, गुडी गुडी म्हणत असतात, तेव्हा आपणही ह्या गुडी गुडी नेसखाली येतो आणि आपण आपलं विरोध करायचं किंवा प्रतिउत्तर द्यायचं हे जे आपलं एक गुण आहे तो आपण विसरतो. तर thanks for you all. यूट्यूबवर तुम्ही मला हे शिकवलं की उत्तरं कशी द्यायची. काही रोस्टिंग चॅनल मी बघते त्यामधून शिकले, पुन्हा तुमच्या मैत्रिणींच्याकडनं शिकले की तुम्ही मला वेडवाकडं लिहित असता त्यावेळेला मी उत्तरं देत असते आणि तुम्ही मला वेडवाकडं उत्तरं देत असता, कमेंट करत असता, आणि त्यामुळे मी हे शिकले. तर thanks to you also की माझ्या लक्षात आलं की आपल्याला वेळ प्रसंग आला तर भांडता आलं पाहिजे, पण चांगल्या शब्दामध्ये. आणि एवढंच नव्हे, आज हे भांडण रेकॉर्ड केलंय तिनं, हातात मोबाईल घेऊन रेकॉर्ड केलंय समोरचीनं. तर काय सांगायचं सांगा मा, म्हणजे आता सगळ्या गोष्टी रेकॉर्डेड असतात, सगळ्या गोष्टी रेकॉर्डेड. माणसं एकमेकांशी साधं बोलतच नाहीत, सगळं रेकॉर्डिंग करून बोलत असतात आणि समोर मोबाईल धरून. आणि त्यामुळे ती एवढी अशी सॉफ्ट बोलत होती ना की तिला माहीत होतं की आपण सॉफ्ट बोलायचं कारण आपण रेकॉर्डिंग करतोय, समोरच्याला कुठं अक्कल आहे आणि कळतंय. असं सगळेजण हल्ली रेकॉर्डिंग करत असतात, इकडून तिकडून लपून छपून. त्यामुळे हे सुद्धा रेकॉर्डिंग झालेलं आहे आमचं आजचं सकाळचं भांडण. असू दे, चालायचंच. अडीअडचणीला सगळ्यांना उपयोगी पडायचं. पण माझ्या लक्षात आलंय की उगाचच कोणाकडनं असलं बोलून घ्यायचं नाही. कदाचित वेडेवाकडे फोनाफोनी झाली नसती तर काहीच प्रश्न नव्हता, दहा मिनिटांनी त्या बाईला पाणी मिळालं असतं समोरच्या. कारण की ती अगदी आमची मैत्रीणच हो, अगदी रोजची खास आणि खास. पण काय आज तिचंही डोकं फिरलं असेल घरात काहीतरी, ती पण वाकडं वागली. मी ठरवलं, म्हटलं आता नाही, किती गोड वागायचं याला पण काही किंमत आहे की नाही. आणि अति गोड वाग वागलं ना की लोक किंमत देत नाहीत. तुम्हाला तुमचं अस्तित्व दाखवावं लागतं. चला ढोकळ्याचं काय झालंय बघूया. बंद करूया. वरचं झाकण मी काढलं, बंद पण केलं. आता आपण यामध्ये सुरी घालून बघूया. गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा, अन्नपूर्णा देवी प्रसन्न हो. वाव, झालाय की भगवंता, बरं झालं बाबा, जमला थोडासा का होईना. बघूया आता ख जरा थोडा गार होऊ दे. चला यामध्येच आता आपण मस्त ह्याचे काप करून घेऊ. याला वरनं फोडणी घालू.
आणि कोथिंबीर घालू. हे बघा, छान झालंय हो, जमलं जमलं. आता निघलं पाहिजे, जमलं जमलं काय निघलं पाहिजे हो. बघूया थांबा हो, क्या होता है. मस्त काप करून घेतलेले आहेत. आता यावरती मी फोडणी घालणार आहे. फोडणीत मी, मी साखर काही घातलेली, साखर नाही, फोडणीत काय मी पाणी घातलेलं नाही, घालायला पाहिजे वाटतं पण मी घातलेलं नाही आहे. जरा घाबरत घाबरतच डोसा करते ना, त्यामुळे पाणी बिणी काही घालणार नाही आहे. बघूया कसं होतंय ते. आणि मग तुम्हाला सांगते. जरा व्यवस्थित करून घेते. त्याच्यावर आपण कोथिंबीर पण घालून घेऊ. छान तर दिसायला लागलाय, सुंदर. दिसायला तर छान दिसायला लागलाय. बघू आता काय काय होतंय. ओके, हे बघा साईडनं वगैरे घालून घेतलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे निघणार आपला असं होप सो. चला, आणि यावरती आता आपण कोथिंबीर घालू. दिसायला पण छान दिसतंय. पावसाळ्यामुळं कोथिंबीर जराशी काय म्हणतात त्याला, म्हणावी तशी आवडीची नाही आहे. कधी कधी येते छान, कधी कधी येत नाही आहे. जास्त पाऊस झाला तर कसं होईल. हाँ हाँ, बहुत अच्छा दिख रहा है और फ्लेवर भी बहुत अच्छा आ रहा है. तो चलो, हो गई हमारी dhokla recipe, successful dhokla recipe. बहुत इजी तरीके से बनाया है मैंने ढोकळा. इझी dhokala recipe, सोपी. आता हा ढोकळा निघतोय का बघूया. साईडनं तर सुटायला लागलेला आहे. वाव, मस्त निघाला. एका हातात निघणं शक्य नव्हतं. मस्त अशी वडी निघालेली आहे बरं का. सुंदर म्हणजे सुंदर वडी निघालेली आहे. आणि आज आपला ढोकळा सक्सेसफुल झालेला आहे. त्यामुळे यापुढे आपल्याला बऱ्याच वेळा हा ढोकळा पुन्हा पुन्हा नक्की म्हणजे नक्की बघायला मिळेल, कारण मला तो जमलेला आहे. थोडक्यात ढोकळ्याला आपलं फुटकं भांडच पाहिजे. दाखवते काय, काका वॉकिंगला गेलेले आहेत, त्यांना आल्यावर सरप्राईज. याला चटणी बिटणी काय नाही, आता असंच खायचं. अतिशय म्हणजे अतिशय हलका झालेला आहे हा ढोकळा, अतिशय मस्त झालेला आहे, टेस्टी. ह्याला सॉस पीसची काही गरज नाही, माझ्याकडे सॉस पीस सगळं आहे, पण त्याची गरज नाही. हे बघा किती छान झालाय ना, मीठ बीठ सगळं परफेक्ट झालेलं आहे, साखर बिखर छान झालेली आहे. आणि आज आपली डोसा रेसिपी सक्सेसफुल झालेली आहे. सो now जस डोसा नाही हो, ढोकळा.
सो आता यानंतर तुम्हाला वरचेवर ढोकळा बघायला मिळेल. हलका फूस मस्त. मला काय आनंद झालाय तुम्हाला मी सांगूच शकत नाही, कारण मागच्या वेळेला सगळं ढोकळ्याचं सगळं वाया गेलं होतं नाही. सुरेख, अतिशय अप्रतिम ढोकळा, नुसता खायला बेस्ट. सॉस नको, फॉस नको. चला भगवंता, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. हे मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया. जरा आवाज लहान करा बाबा, दादा जरा आवाज लहान करा. मंगलमूर्ती. आमचा व्हिडिओ म्हणजे सगळ्या जगाला त्रास. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. वारं बघा किती आहे. संध्याकाळच्या वेळेला असंच वारं असतं, त्यामुळे भरपूर जाड हे घालावी लागते वात. मोरया. वनसंपदा, प्राणी संपदा, आकाश, सगळ्यांना चंदा मामा भगवान म्हणायचं, भगवान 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 भगवान. आज वडिलांची आठवण आली. माझे वडील इतकं सुंदर म्हणायचे हे गाणं, फार सुंदर. मन तरपत हरी दर्शन को आज, तुमरे द्वार का मैं हूँ जोगी, और नजर कब होगी. डोकं शांत करण्यासाठी सकाळ संध्याकाळ बाप्पासमोर येऊन शरणागती. देवा तूच.